I V F सुद्धा अ, एक प्रकार असतो, तर तो नेमका काय असतो?
I V F याला आपण नॉर्मली आपल्या रेग्युलर भाषेमध्ये टेस्ट ट्यूब म्हणतो, टेस्ट ट्यूब ट्रीटमेंट प्रक्रिया.
हम्म.
I V F म्हणजे इंट्रा इन विट्रो फर्टिलायझेशन, म्हणजे शरीराच्या बाहेर गर्भधारणा, म्हणजे गर्भ तयार करण्याची प्रक्रिया, याला I V F म्हणतात. आणि त्यातलाच एक प्रकार आहे ICSI, intracytoplasmic sperm injection. I V F मध्ये स्त्री बीज शरीराच्या बाहेर काढून घेऊन त्यामध्ये शुक्राणू मिक्स करून त्यांना नैसर्गिकरित्या गर्भ तयार करण्यासाठी आपण वातावरण तयार करून देतो.
हम्म. बरोबर.
नैसर्गिक गर्भ तयार झाल्यानंतर त्याची दोन दिवस वाढ करतो कृत्रिम गर्भाशयात, ज्याला आपण इन्क्युबेटर म्हणतो, आणि तयार झालेला गर्भ आपण मग नंतर गर्भाशयात ट्रान्सफर करतो. आता इक्सी हा जो वेगळा प्रकार आहे, त्याच्यामध्ये ज्यांचे शुक्राणूंची संख्या खूप कमी आहे, ज्यांना एका किंवा दोन शुक्राणूपासूनच नेमकी गर्भधारणा तयार करून द्यायची आहे आपल्याला, अशा जोडप्यांमध्ये आपण स्त्री बीजामध्ये एक शुक्राणू इंजेक्शनद्वारे सोडून फर्टिलायझेशन प्रोसेस पण, म्हणजे फलनाची प्रक्रिया पण आपण आर्टिफिशियली शरीराच्या बाहेर करून मग त्याला दोन दिवसाची ग्रोथ इन्क्युबेटरमध्ये करून तिची प्रेग्नन्सीची ट्रीटमेंट तशीच करतो साहेब.
हम्म. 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 बरोबर.